ज्यावेळी विरोधकांच्या विकास कामांच्या फाईल थांबवल्या जातात तेव्हा सत्ताधारी आमदारांना आनंद होतो. आता तीच सुई त्यांच्याकडे आहे असा टोला आमदार भास्कर जाधव यांनी लगावलाय.
म्हणजे विदाउट पास येणाऱ्या लोकांना रोखून धरले असं तुमचं म्हणणं आहे, किंवा मंत्र्यांबरोबर जे लोक असे कुठल्याही प्रकारचा परवानगी न घेता, पास न घेता सभागृहामध्ये किंवा प्रिमायसेस मध्ये येतात त्यांना जर बंदी केली असेल तर योग्य आहे. याचं कारण असं आहे की सातत्यानं मी आवाज उठवत आलेलो आहे की हे विधिमंडळ आहे की रेल्वे स्टेशन आहे? रेल्वे स्टेशनमध्ये जेवढी गर्दी नाही तेवढी विधिमंडळाच्या आवारामध्ये गर्दी मुंबई असेल ना तर नागपुरात दिसते. आणि मी त्यावेळेला असं म्हणालो होतो की एखादी दुर्घटना, अप्रिय घटना घडली की याला कुठेतरी आळा बसेल. आणि मागच्या अधिवेशनमध्ये आपण बघितलं की आमदारांमध्ये, दोन आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी मारामारी झाली. थोडक्यावर हे थांबलं म्हणून ठीक झालं. हे प्रकरण आणखीन भविष्यामध्ये किती पुढे जाऊ शकतं याचा विचार करून अनधिकृतपणे येणाऱ्या सदस्यांना, अनधिकृतपणे येणाऱ्या अभ्यागतांना जर सिक्युरिटीने या ठिकाणी आतमध्ये येण्याकरता मज्जाव केला असेल तर मी त्यांना धन्यवाद देतो.
खोपडेंना पुन्हा एकदा धमकी आली काल 10:45च्या दरम्यान.
सर,
तू अभी तक जिंदा कैसे है या भाषेत.
सर, भाजपचे आमदार चरणसिंग ठाकूर यांनी म्हटलं की अजितदादा 4 महिन्यापासून फाईल ठेवून आहे, ॲग्रिकल्चर कॉलेजच्या फाईलवर
सर, खोपडेंचं त्या उत्तर अगोदर.
सर, आमदाराला अशा पद्धतीने.
सही करत नाही.
असं आहे की कृष्णा खोपडे हे भाजपाचे आमदार आहेत, ते नागपूरचे आहेत. त्यांना जर अशा पद्धतीनं धमक्या येत असतील, मला माहित नाही, मी काय बघितलं नाही, तर तुम्ही साधारणपणे या राज्यामध्ये कोण सुरक्षित आहे? सत्ताधारी पक्षाचे आमदार खासदार सुद्धा सुरक्षित नाहीत. त्यामुळं सर्वसामान्य माणूस या राजवटीमध्ये सुरक्षित नाही, पत्रकार सुरक्षित नाही, त्या ठिकाणी नागरिक महिला सुरक्षित नाहीत. आणि म्हणून हे सरकार आणि या सरकारच्या कारकिर्दीमध्ये सुरक्षा व्यवस्थेचे आणि त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेचे किती 3-13 वाजलेत त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कृष्णा खोपडेंना आली धमकी.
सुधीर मुनगंटीवार यांनी
भाजपचे आमदार चरणसिंग ठाकूर म्हटले की अजितदादा 4 महिन्यापासून ॲग्रिकल्चर कॉलेजच्या फाईलवर सही करत नाहीये.
असं आहे की ज्या वेळेला विरोधकांच्या फायली थांबवून ठेवल्या जातात, फायली कसल्या आमच्या फायलीच नाही, विकास कामांच्या फायली असतील, त्यावेळेला सत्ताधारी पक्षाच्या लोकांना आनंद वाटला होता. आता हळूहळू ही सुई जर त्यांच्याकडे वळली असेल तर बरं झालं.
काल सुधीर मुनगंटीवार असं म्हटलेले आहेत की आम्ही ज्यावेळेला पूर्णपणे बहुमतात येऊ, भाजप ज्यावेळेला पूर्णपणे बहुमतात येईल त्यावेळेला वेगळा विदर्भ जो आहे हा केला जाईल किंवा त्या दृष्टीनं विचार केला जाईल.
काल तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाला गेला होता.
बावनकुळेंनी सुद्धा असंच विधान 2 दिवसापूर्वी केलं होतं.
असं आहे की 2014 पूर्वी भारतीय जनता पार्टीचं वेगळ्या विदर्भामधलं काय काय मत होतं, श्रीहरी अणेम पासून सगळे जरा रेकॉर्ड काढून बघा बाळानो. शेवटी कथनी आणि करणी ह्याच्यामध्ये फरक न करतील तर ते भाजपवाले कसले?
तर ते भाजपवाले कसले? कधीही खरं बोलायचं नाही. समोरची संधी बघून आणि समोरची वेळ बघून आणि सोयीचं बघून बोलतात. त्यामुळं ते काय त्यावेळेला काय सांगत होते, आमचं सरकार येऊ दे. सरकार नव्हतं आलं. आज 2014 पासून कोणाचं सरकार आहे? त्यांचंच सरकार आहे. परंतु वेगळा विदर्भ वगैरे काही नाही. सत्तेकरता सगळ्या गोष्टी खोटं बोलणं हे त्यांचं काम आहे.
पण सर, नागपूरमध्ये नाना, सर, एक मिनिट, सर, याच मुद्द्याला अनुसरून नाना पटोलेंनी असं म्हटलं की हा मुद्दा तर आमचा आहे.
मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात गेला होता.
म्हणजे नागपूरमध्ये जोपर्यंत अधिवेशनामध्ये म्हटलेलं आहे त्यांनी.
शिवसेना हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंनी भूमिका यापूर्वी जाहीर केलेली होती की आम्ही पूर्णपणे अखंड महाराष्ट्राचे समर्थक आहोत. महाराष्ट्राचे तुकडे पाडण्याच्या बाजूने माझा पक्ष नाही, माझं नेतृत्व नाही. धन्यवाद.
सत्तेतील मंत्री एकमेकांच्या आमदारांच्या फाईलवर सह्या न करून एकमेकांची जिरवत आहेत असं आमदार विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
वेगळा विदर्भ
आरामात रे, आरामात, थांबेल थांबेल.
नाही, त्यांना विदर्भीय जनतेची मताची चिंता नाही, विदर्भाच्या लोकांची चिंता नाही, त्यांना मित्र पक्षाची चिंता लागली आहे. मित्र पक्ष आता महत्वाचे झाले आहेत भारतीय जनता पक्षाला. त्यांचे मित्र पक्ष त्यांच्यासोबत नाहीत किंवा साथ देत नाहीत म्हणून वेगळा विदर्भ होणार नाही. म्हणजे सत्तेसाठी महत्त्व त्यांना काय आहे तर मित्र पक्षाचं आहे सत्ता उभवण्यासाठी. आणि ज्या विदर्भाच्या भरोश्यावर विदर्भाचा नारा लावून नेहमी सत्ता आणि विदर्भातील मतं बळकवून अधिकाधिक आमदार निवडून येतात, त्यांना विदर्भाचा विसर पडला आहे आणि विदर्भातील जनतेशी काही देणं घेणं नाही आहे. त्यांचे ते अलायन्स पार्टनर आहेत, त्यांच्याबरोबरच त्यांचं देणं घेणं आहे, हे आता सिद्ध झालेलं आहे.
सर, सभागृहात ज्या ज्या विषयांच्या चर्चा
शिंदे शिवसेनेच्या विदर्भातील आमदारांचं असं म्हणणं आहे, शिंदे शिवसेनेच्या विदर्भातील आमदारांचं असं म्हणणं आहे काहीही गरज नाही आहे वेगळ्या विदर्भाची, अखंड महाराष्ट्र हीच आमची भूमिका आहे.
हां, नाही, कोणाची वेगवेगळी भूमिका होऊ शकते. याचा अर्थ असा नाही की तुमच्याकडे आता काल मी पाहिलं सुधीर भाऊंचं मग की आमच्याकडे 123 होते, आता 132 आहेत. काय तुम्ही उद्या म्हणलं तर 145 होतात, आम्हाला माहीत आहे. त्यामुळे तुमची नियत आहे का देण्याची हा प्रश्न आहे. नियत जर साफ नसेल तर तुम्ही पळवाटा शोधू शकता, हे त्याच्या उत्तरातून आम्हाला दिसलं आहे.
सर, सभागृहात ज्या चर्चा सुरू आहेत त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या बाबतीत किंवा पूर जो आलेला होता त्याच्या बाबतीमध्ये चर्चा होताना दिसत नाही.
आहे, आज आहे ना चर्चा.
सगळे मुद्दे.
आता सत्ताधाऱ्यांचा प्रस्ताव आहे, उद्या आमचा पण प्रस्ताव त्याच्यावरच आहे, शेतकऱ्यावरच चर्चेमध्ये आहे. आम्ही जो देणार तो प्रस्ताव आता सत्ताधाऱ्यांनी दिलेला आहे. काल चर्चा ऑनलेग आहे, आज चर्चा त्याच्यावर होणार आहे त्या प्रस्तावावर. त्यातून शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्न मांडले जातील, आम्ही मांडू. आज त्याची चर्चेला सुरुवात.
चरणसिंग ठाकूर म्हटले की अजितदादा शेतकऱ्यांच्या कॉलेजच्या याच्यावर फाईलवर सही करत नाहीये, 4.5 महिने झाले कृषी कॉलेजची फाईल पडलेली आहे.
कोण म्हणले?
चरणसिंग ठाकूर भाजपचे आमदार काटोल.
आता त्यांनी सीएमला साहेबांना सांगावं आता ते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की यांची सही ते करत नाही, त्यांच्यावर हे सही करत नाही. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की सत्तेतील हे तीनही ट्रिपल इंजिनचं सरकार सह्या करत आहेत एकमेकाची, एकमेकाच्या फायली अडवत आहेत आणि एकमेकाची जिरवत आहेत, हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की लेखी स्वरूपात तक्रार केली असती माध्यमापेक्षा जाण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांच्याकडे की तुमचे उपमुख्यमंत्री सही करत नाही तर आमची फाईल अडवली, तर मुख्यमंत्र्यांनी दखल घेऊन लवकरात लवकर केली असती.